तो चिकन मसाला दुकानातून आणलेला आहे का कुठून? बोट बुडवलेलं.
चिकन बनवतो म्हणा काळा.
तर काळ्या रशामधलं चिकन बनवत आहे. तर या चिकन खायला तर यामध्ये भाजलेला कांदा, मसाले, अद्रक, लसूण, खोबरं हे टाक आणि कोथिंबीर हे पेस्ट करून टाकलेलं आहे बारीक करून, आणि छान छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये घरकुल मटन मसाला, मीठ मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला आणि घरचा मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, तर एव्हरेस्टचा मीठ मसाला टाकलेला आहे. आणि आता हा मसाला आहे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
चिकन आवडत असेल लाईक करा.
तर काळ्या काळ्या रशामधलं चिकन आवडत असेल तर लाईक करा. आणि आपल्याला ना हा थोडा थोडा रसा टाकू, ते रसा टाकून आहे ना हे छान असा मसाला हा परतून घ्यायचा आहे. असं थोडा थोडा टाकून छान हे परतून घ्यायचं.
व्हिडिओ आवडत असेल
तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर पाहू शकता आता आहे ना मसाला छान परतायला लागलेला आहे, साईडने तेल सुटायला लागलेलं आहे. तर मसाला छान परतला ना चिकन स्वच्छ असं दोन तीन वेळेस धुवून घ्यायचं, म्हणजे ना चिकन खाताना पण छान लागतं. आणि मसाला परतायचा तेल सुटेपर्यंत छान, लगेच लगेच हे नाही करायचं.
बनवतो काय काय बनवतो ते चिकन बनवतो बघा.
आज चिकन आणि बाजरीची भाकर बनवत आहे.
बनवतो आता.
या जेवायला, या खायला चिकन.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन तर आपली रेसिपी राहिलेली आहे करायची. आता हा मसाला छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे चिकन शिजून घेतलेलं हे टाकून घ्यायचं आहे.
मला पण खूप भूक लागली आहे.
या जेवायला.
तुमच्याकडे कसं चिकन बनवतो?
तुमच्याकडे कसं चिकन बनवतात? आणि टोमॅटो एक टाकायचं नाही का, टोमॅटोने छान चव येते. एक टोमॅटो टाकायचं यामध्ये चिकन करताना. खोबरं हे भाजून घ्यायचं आणि ना हे भाजून फुटाणे आपले चणे भाजून घेतलेले आहेत आणि यामध्ये धने पण भाजून घेतलेले आहेत. घरचे धने फुटाणे घरीच बनवून फुटाणे बनवून आणलेले आहेत. तर हे भाजून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून चाळून घेतलेलं आहे.
रिप्लायचा ऑप्शन येत नाही म्हणा, म्हणून रिप्लाय देऊ शकत नाही.
तर रिप्लायचा ऑप्शन येत नाही म्हणून रिप्लाय देऊ शकत नाहीत.
भूक लागली म्हणजे असं चिकन बघितलं कोणाला पण भूक लागत आहे.
तर असं गरमागरम चिकनची भाजी आणि बाजरीची किंवा ज्वारीची, ज्यांना ज्वारीची भाकर आवडते त्यांना ज्वारीची किंवा बाजरीची भाकर गरमागरम खायला.
ते म्हणते काय आमच्या घरात बनत नाही, बाहेर खाऊन येतो ना. कुठं कुठं बाहेर
कुठं जाता जेवायला, कोणत्या हॉटेलला छान भेटतं तुमच्या इकडं? आपल्या इकडं कोणतं हॉटेल?
चालू केलं.
गेम बघतो.
वंशराज वंशराज खानावळ मुंबईमध्ये राहतो म्हणतो ते. आम्ही अहमदाबादला राहतो.
आम्ही अहमदाबादला राहतो दादा. तर आता हे चिकन मी शिजवून घेतलेलं हे टाकून घेत आहे. तर आता इकडं कसं आपल्याला आहे ना गावरान चिकन हे काय भेटत नाही, तर हे बॉयलर आहे चिकन.
लाईक सबस्क्राईब करा.
तर आहे ना आपण असं पहिलंच एक चिकन आहे ना कट करून ठेवलेलं आणायचं नाही, आपल्या डोळ्याला देखत त्यांनी कोंबडी केली ना तेच आणायचं, त्याचं छान होतं चिकन चवीला.
आमच्या आई वडिलांना आई वडिलांना चालत नाही म्हणून आम्ही हॉटेलमध्ये जातो.
हो का?
बरं.
मुंबईला तांबडा पांढरा रस्सा भेटतो ना.
मुंबईला तर छान तांबडा पांढरा रस्सा पण भेटतो. इकडं अहमदाबादला आहे पण नाही का एवढं छान नाही आपल्यासारखं, महाराष्ट्रातल्यासारखं.
आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण टाकले, त्यांनी लाईक केलं, सबस्क्राईब पण करा.
तर चॅनेलवर व्हिडिओ पण टाकलेले आहेत नाही का चिकनचे हे रेसिपी हे. तर आवडले असेल तर पहा, लाईक करा. तर छान आता मसाल्यामध्ये चिकन पण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये रस्सा टाकून घेत आहे सूप. तर आमच्या इकडे आहे ना
ते म्हणतात चॅनल नवीन आहे का तुम्ही म्हणून चॅनल मॉनिटाईज म्हणा Praju Kitchen.
चॅनल मॉनिटाईज आहे Praju Kitchen म्हणून. जास्त सबस्क्राईब हे नाहीत,
आधी सगळं
अडीच हजार अडीच हजार आहे. तर पाहू शकता आपल्या घरचे मसाले आणि घरकुल मटण मसाला हा टाकला ना तर हा इकडं भेटत नाही, गावाकडूनच आणलेले आहेत मी.
दाखवते तिथं.
छोट्याल्या किंवा मोठ्याल्या पावशेरच्या पण हा या पुड्या भेटतात हा.
त्यांनी लाईक केल्यानंतर आता धन्यवाद म्हणा दादा.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल, thank you
दादांना लाईक केलं,
thank you सगळ्यांना.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ
चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
सगळं
तर हा घरकुल मटण मसाला आहे. कसं आपल्याला सारखा एकच मसाला खाऊशी नाही ना वाटत, म्हणून हे गावाकडून नगरी झटका, परत हा घरकुल मसाला, कांदा लसूण मसाला असे आणलेले आहेत मी इकडं. आणि घरचे तर आपलं दिलेले असतेतच काळे काळा तिखट हा मसाला पाहू शकता. हा घरचा मसाला आहे एकदम तरी आणि खायला खूप छान लागते, चव खूप छान लागते चिकनची, काळ्या मसाल्याची कशाची भाजी केली तर. मी हा डब्यामध्ये पण काढून ठेवलेला आहे.
म्हणजे आमच्याकडे भेटत नाही मसाले, आपल्या इकडे भेटतो ना ते.
तर आपल्या इकडे हे मसाले भेटतात, पण आता मुंबईला तिकडे भेटतात का नाही काय माहीत. हे गावाकडून आणलेले आहेत दादा,
अहमदनगर.
अहमदनगर.
तर चवीनुसार मीठ हे टाकलेलं आहे. आता क कमी गॅसवर शिजून द्यायचं, तोपर्यंत भाकरी करून घेते. आणि उकळी यायला लागले का आपल्याला हा फुटाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. यामध्ये धने पण धना धने पण भाजून बारीक केलेले आहे.
खूप छान झालं म्हणतो चिकन. Thank you म्हणा या जेवायला.
Thank you. या जेवायला, या चिकन खायला. तर घरी आता आपल्याला इकडं मटण कसं नाही माहीत नसते ना, त्यामुळे आम्ही मटण नाहीत आणत. घरी आमच्या मटण बनवते. तर गावाकडं कसं ताजं भेटतंय किंवा आपल्याला माहीत राहतंय, तसं इकडं माहीत नसतंय कशाचं आहे ते, नाही का, कधी हे केलेलं आहे काय माहीत नसतं.
आता मुंबईला होतो म्हणजे भूक लागली म्हणजे.
तर हे चिकनचा रसा दिसायला जेवढा छान झालेला आहे ना, तेवढंच खायला सुद्धा टेस्टी झालेला आहे. आणि असं तरी हे दिसतं, हे तिखट नाही एवढं नाही का, ते बेडगी मिरची हे असल्यामुळे ती तरी तशी येते नाही का, तेलात हे केल्यामुळं, छान परतून घेतल्यामुळं. तेल भाजीला थोडंसं वापरलेलं आहे, पण मसाले छान परतून घेतलेले आहेत, थोडं थोडं पा हे टाकून. तर आता आपल्याला आहे ना फुटाणे आणि धने बारीक करून घेतलेले हे टाकून घ्यायचं. आणि फुटाणे नसतील तर आपल्या हरभऱ्याची डाळ तर असतेच घरात, ती तेला थोडं तव्यामध्ये तेल टाकायचं आणि भाजून बारीक करून घ्यायचं चाळणीने चाळून. आणि असे मसाल्याचे भाज्या किंवा काही कर आपल्याला उमराची भाजी किंवा शेवग्या शेंगा, बटाट्याची मसाल्याची भाजी, कोथिंबीर खूप जास्त लागते अशा मसाल्याच्या भाज्यांना, चिकनला.
दादा म्हणतो तोंडाला पाणी.
या खायला मग चिकन. तर आता आपण नवरात्रीत परत खायचं नाही, मग आता गणपतीत नव्हतं खायचं, श्रावण मध्ये. तर मसाले असं मसाले चांगले असले ना तर भाजी कोणतीही छान होती. मग आपला घरचा मसाला तर मेन पाहिजे, मेन आहे. आता भरपूर सारी आपल्याला हिरवीगार यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
एखाद दिवशी एखाद दिवशी आवाज आला ना.
या मग अहमदाबादला चिकन खायला. रूम भाड्याने करायला पैसे खूप जास्त लागते तिथं, भा रूम भाडं खूप जास्त आहे. पंधरा ते पंधरा सोळा अ तेरा हजार असंच आहे रूम भाडं. खायला या घरी तुम्ही, रूम करू नका, रूमला भाडंच लय जाईल तुमचं रूम रेंट. आणि इकडं जास्त उष्णता गरमी असल्या म्हणून शक्यतो आम्ही तर करत नाहीत असं, कधीतरी नाही का महिन्यातून एकदा दोनदा.
तर आता हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. यासोबत जिरा राईस भात खाऊ शकता, भाकर भाकर छान लागते. आता मी ना भाकरी बनवून घेत आहे गरमागरम, या खायला.
चिकन लय बनवलेलं
तर चिकन आता आहे ना आपलं खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे.
ते म्हणते एवढं रंगभर एवढं झालं
हो, रूम भाडं आहे, वन बी एच केलाच तेरा हजार बारा हजार रूम भाडं आहे.
आम्ही मुंबईत राहतो तेव्हा पाच सात
आणि मुंबईला आम्ही घनसोलीमध्ये होतो तर तेव्हा सात हजार होतं तिथं. तर इथं दहा दहाच्या खाली तर कुठंच रूम नाही. दहा दहाचे दहा पासून सुरुवात, अकरा बारा. आणि जिथं मग खूप सात ते हजार आहे रूम रेंट, तिथं मग असं काही हे नाही, पाण्याची सुविधा नाही किंवा लिफ्ट.
लिफ्ट.
लिफ्ट तर काय, लिफ्टचं गावाकडल्या माणसांना कसं जेवढं चालन तेवढं चांगलं. लिफ्टचं तर काय नाही, पण पाणी ते पण लागतंय चोवीस तास.
कुठं जाता मग तुमचे आठ हजार आमच्याकडे दोन कुठं राहतो?
तुम्ही कुठे राहता दादा?
तर माझ्या मिस्टरांचे मित्र पण राहतात.
शेतात शेतात शेतात
तरी पाहू शकता गावाकडून आणलेली मिरची. तर यामध्ये लसूण टाकलेला आहे, लसूण मीठ. तर ह्याने असं मग भाजी पण छान लागते ना चवीला, आपलं विकतची नाही चांगली लागत. आणि कलर पण पाहू शकता आणि एकदम तिखट आहे, थोडीशी टाकले तर तिखट भाजी होते. हे लाल तिखट आहे आणि दुसरा मसाला आहे पहिल्यांदा दाखवलेला. तर हे काढून ठेवत असते, जसं मला लागन तसं डब्यामध्ये काढून घ्यायचं.
ते म्हणतात जातोय मग बाहेर, चालतंय मग आता परत लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
हो चालतंय. या चिकन खायला नक्की दादा इकडं अहमदाबादला. बाय. हो नक्की या. तर आता ही भाजीचं मी बंद करते आता.
तयार
तर खाण्यासाठी आपली चिकनची भाजी तयार आहे आणि छान असं शिजलेलं पण आहे, टन झालेली आहे भाजी आपली. तर गॅस आता मी बंद करून घेते.
तर.
तर तरी तरी लय आलेले खूप सारी.